हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदात आणि भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र नवरात्र हा हिंदूंचा प्रमुख सण आहे. या दिवसामध्ये दुर्गादेवीची उपासना करण्यासाठी भक्त नऊ दिवस उपवास करतात. हे दिवस दुर्गादेवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा करण्यासाठी समर्पित आहेत. यावर्षी चैत्र नवरात्री नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे आणि सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी याची सांगता होणार आहे. या नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवतेची ओटी कशी, कधी आणि का भरावी, याचे साहित्य काय काय असावे व ते कोणत्या गोष्टी ओटीच्या साहित्यामध्ये असाव्यात, याशिवाय तुमची ओटी ही अपूर्णच आहे, यासोबत कोणत्या स्त्रियांनी चुकूनही ओटी भरू नये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवतेच्या मूळ स्थानी जाऊन तिची ओटी भरणे शक्य नसेल तर अशा वेळेस काय करावे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची असतील तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर नक्की पहा आणि आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनेलवरती येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती आणि नोटिफिकेशन सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आता चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या नवरात्रीच्या काळात ओटी नेमकी कधी भरायची आहे. तर बघा, आपल्याला घरच्या परंपरेनुसार ही ओटी जी आहे ती बऱ्याच जणांच्या घरी ही अष्टमी तिथीला भरली जाते, बऱ्याच जणांच्या घरी नवमी तिथीला भरली जाते. यावेळी देवीची ओटी भरली जाते. आता जर सतरा एप्रिल रोजी चैत्र नवरात्रीची सांगता आहे, त्या दिवशी रामनवमी आहे. रामनवमीचा आदला दिवस म्हणजे चैत्र नवरात्रीची अष्टमी तिथी, या दिवशी तुम्ही कुलदेवतेची ओटी भरू शकता. आणि जर तुमच्या घराण्यामध्ये कुलदेवतेची ओटी नवमी तिथीला भरली जाते तर तुम्हाला रामनवमीच्या दिवशी कुलदेवतेची ओटी भरायची आहे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की नवरात्रीमध्ये कुलदेवतेची ओटी का भरावी. तर पहा, कुलदेवता ही आहे ती आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी आहे. तर आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यांमध्ये कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती ही असायलाच हवी. कुलदेवतेची सेवा.
कुलदेवतेची सेवा जर आपल्या हातून घडत नसेल तर आपल्याला अनेक संकटांना सामना करावा लागतो. तुम्ही इतर देवी देवतांची कितीही सेवा उपासना केली तरी देखील तुम्हाला त्यावेळेस त्याचे फळ मिळत नाही, कारण तुम्ही तुमच्या कुलदेवतेची उपासना करत नाही. कुलदेवीची नित्यनियमाने पूजा करावी, सेवा करावी, त्यामुळे ते आपल्या कुटुंबावर खुश राहून आपल्याला आपल्या कुटुंबाचे रक्षण करतात. आपल्यावर आलेल्या प्रत्येक संकट आणि आपत्ती दूर करतात. तुम्ही इतर देवी देवतांची सेवा केली नाही तरीही चालेल, पण तुमच्या घराण्याची कुलदेवी जी आहे तिची सेवा तुमच्याकडून नित्यनेमाने व्हायलाच हवी. कुलदेवी जर तुमच्यावर प्रसन्न असेल तर परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवते. बाहेरील बाधा, करणी, नजरदोष यापासून ती आपले संरक्षण करते. आपली सर्व बाजूंनी सर्व प्रकारे उन्नती करून आर्थिक बाजू भक्कम करते. नित्यसेवेने सर्व प्रकारची सुख, समृद्धी, आयुष्य याची वृद्धी करते. ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही त्यांनी कोणत्याही देवीची उपासना करून नवार्णव मंत्राचा रोज एकशे आठ वेळा मंत्रजप करावा. ज्यांना आपली कुलदेवी माहीत आहे त्यांनी निदान वर्षातून एक वेळा तरी कुलदेवतेच्या मूळस्थानी जाऊन तिचा मानसन्मान करावा, तिची ओटी भरावी आणि नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवीची ओटी तुम्ही घरच्या घरी भरू शकता. नवरात्रीच्या काळामध्ये आपली कुलदेवी जी आहे ती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये निवास करत असते, त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी तिची ओटी आपल्याला भरायची आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवीची ओटी कोणी भरावी? आपल्या घरातील स्त्री, पुरुष, कुमारिका तसेच विधवा स्त्रिया देखील कुलदेवतेची ओटी भरू शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचं, गर्भवती स्त्रियांनी मात्र कुलदेवीची ओटी चुकूनही भरायची नाही. आता गर्भवती स्त्रियांनी ओटी का भरू नये? कारण गर्भवती स्त्रियांची ओटी ही आधीपासूनच भरलेली असते. त्यांच्या पोटामध्ये जे बाळ असतं त्यामुळे त्यांची ओटी ही भरलेली असते आणि अशा भरलेल्या ओटीने कुलदेवतेची ओटी भरू नये आणि यासोबतच त्यांनी कोणत्याही स्त्रीची देखील ओटी भरू नये. आता नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवतेची ओटी भरत असताना साहित्य काय असावे तर पहा, नवरात्र नवरात्रामध्ये आपल्याला देवीची तसेच घरात जे घट बसवतो त्यांची ओटी भरायची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुळाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपले रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचे आहे, त्यात नऊवारी साडी घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने साडी घेऊ शकता. ही साडी रेशमी किंवा सुती असावी.
कारण या धाग्यांमधून येणाऱ्या देवतेंच्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता इतर धाग्यांपेक्षा अधिक असते. यासोबतच साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. त्याऐवजी तुम्हाला लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असे रंग निवडायचे आहेत, कारण हे रंग अतिशय शुभ मानले जातात. आजकाल नऊवारी सहावारी साडी असेल तरी त्याला ब्लाऊज पीस असते, पण तरी देखील तुम्हाला त्यावर एक खण ठेवायचा आहे आणि त्याचा रंग देखील शुभ असावा. आता ज्यांनी साडीची देवीची ओटी भरणे शक्य नसेल त्यांनी खणा नारळांनी ओटी भरली तरीही चालेल. तर खण जो असतो तो शुभ रंगापैकी एक आणायचा आहे आणि त्यावर तुम्हाला पाणी असलेला नारळ नवीन विकत आणायचा आहे, तो ठेवायचा आहे. नारळ ठेवणे शक्य नसेल तर अख्खी खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला हळद, कुंकू, हळकुंड, सुपारी, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, खडीसाखर ठेवायची आहे. अनेक लोक पाच वाण ठेवतात, त्यात खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. आता साडीवर आपण जो नारळ ठेवणार आहोत त्याची शेंडी आपल्याला देवीच्या दिशेने करायची आहे. त्यानंतर देवीच्या ओटीत आपल्याला दोन महत्त्वाच्या वस्तू देखील ठेवायच्या आहेत. त्या वस्तूशिवाय देवीची ओटी जी आहे ती पूर्ण होत नाही, ती अपूर्णच राहते. तर त्या ओटीमध्ये आपल्याला कोणत्या वस्तू ठेवायच्या आहेत त्या आपण जाणून घेऊन घेणार आहोत. तर सर्वप्रथम पानाचा विडा हे या ओटीत ठेवणे महत्त्वाचे मानले जाते. त्याला तांबूल असे देखीलही म्हटले जाते. तांबूल ठेवत असताना त्यात सुपारी नसावी. आणि दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला देवीच्या ओटीवर ठेवायची आहे ती म्हणजे अख्खी वेलची आणि लवंग. हे देवीला अतिशय प्रिय आहेत. या दोन वस्तू तुम्हाला देवीच्या ओटीवर ठेवायच्या आहेत आणि यथाशक्ती तुम्हाला देवीच्या ओटीवर दक्षिणा ठेवायची आहेत. मग ती अकरा रुपयाची असो, एकवीस रुपयाची असो, अशी यथाशक्ती दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे. अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहा, देवीकडून चैतन्य मिळावे, आपली अध्यात्म उन्नती व्हावी ही देखील भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. तीन वेळा ही ओटी देवीसमोर न्यायची आणि आपल्या छातीपर्यंत आणायची आहे. आणि ही ओटी भरत असताना माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल तर ती पदरात घे आई, अशी देवीसमोर प्रार्थना करायची आहे. आणि माझी ही गोड ओटी मानून घे, माझ्या ओटीला तू स्वीकार कर असं म्हणत देवीला ही ओटी अर्पण करायची आहे. ती हे सर्व ओटीचे साहित्य देवीसमोर ठेवल्यानंतर आपल्याला आपल्या ओंजळीने तांदूळ त्या साहित्यावर अर्पण करायचे आहेत. ते पण पाच वेळा तुम्ही ते तांदूळ देवीच्या त्या समोर ठेवलेल्या साहित्यावर अर्पण करायचे आहेत. बघा, आपण एखाद्या सवाष्ण स्त्रीची ओटी भरतो त्यावेळी देखील ओटीवर तांदूळ टाकतो. अगदी तसेच देवीची ओटी भरत असताना आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. आता चैत्र नवरात्रीत तुम्हाला देवीच्या मूळस्थानी जाऊन देवीची ओटी भरणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच तिकडे जाऊन देवीची ओटी भरा किंवा तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी देखील कुलदेवीची ओटी भरू शकता. आता त्यानंतर या ओटीच्या साहित्याचं आपल्याला काय करायचं आहे, ओटीतील जो नारळ आहे त्याचा प्रसाद करून खायचा आहे किंवा त्या ओटीमध्ये जे आपण तांदूळ घ्या घेतलेले आहेत त्याचा आपल्याला भात किंवा तांदळाची खीर बनवायची आहे. बाकी जे साहित्य आहे जे खाण्यायोग्य आहे ते आपल्याला खायचं आहे. तसेच आपण ओटीसाठी वापरलेली जी साडी आहे ती नऊवारी अस असेल तर आजकाल नऊवारी साड्या कोणी घालत नाही. तुमच्या जर पाहुण्यांमध्ये कोणी नऊवारी साडी घालणारं असेल तर त्यांना ती साडी देऊन त्यांची ओटी भरायची आहे किंवा मग आपल्याजवळ असणाऱ्या एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन त्या साडीने ओटी भरायची. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी नवरात्रीची सुरुवात होते. हे अंधारातून प्रकाशाचा विजय आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवते. नवरात्रीच्या काळात संरक्षण, सामर्थ्य आणि समृद्धीची देवीचा आशीर्वाद मिळावा यासाठी देवीची ओटी भरावी आणि ही जी ओटी आहे ती तुम्हाला या चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमी तिथीला भरायची आहे. झालेली सेवा कुलस्वामिनींच्या चरणी अर्पण करते आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.